नमस्कार मित्रांनो, Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनेलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला एक्स पार्टी ऑर्डर म्हणजे काय, तसेच no W S order, no say order म्हणजे काय, एक्स पार्टी प्रोसिडिंग चालणे, नो डब्ल्यू एस प्रोसिडिंग चालणे, नो से प्रोसिडिंग चालणे म्हणजे काय, याबाबत आपण आज थोडक्यात पाहणार आहोत. तर मित्रांनो, जेव्हा एखादा सिव्हिल दावा दावा दाखल असतो, म्हणजेच की दिवाणी दावा दाखल असतो, एखादं पोटगीचं प्रकरण दाखल असतं, एखादा वाटणीचा दावा दाखल असतो, एखादा डिक्लेरेशनचा दावा दाखल असतो, एखादा मनाई हुकुमाचा दावा दाखल असतो किंवा एखादा घटस्फोटाचा दावा, पिटिशन, अर्ज दाखल असतो, तसेच पोटगी मिळावी, संरक्षण मिळावं म्हणून एखादा अर्ज, पिटिशन दाखल असते. तर मित्रांनो, अशा प्रकारचा अर्ज ज्यावेळेस वादी, वादी म्हणजेच की दाखल करणारा जो अर्जदार असतो त्याला आपण वादी म्हणतो. तर अशा प्रकारचा अर्ज, अशा प्रकारचा दावा, अशा प्रकारचे पिटिशन दाखल केल्यानंतर कोर्ट सर्वप्रथम सुरुवातीला प्रतिवादी म्हणजेच की विरोधी पार्टी जी आहे त्यांना आपण दिवाणी केसेसमध्ये प्रतिवादी म्हणतो. तर कोर्ट प्रतिवादींना नोटीस काढतं. नोटीस काढून त्या नोटीसमध्ये असं म्हटलेलं असतं की तुमच्या विरुद्ध विशिष्ट प्रकारचा दावा, अर्ज, पिटिशन ही दाखल झालेली आहे, सदर प्रकरणाची पुढील ही ही तारीख ठेवण्यात आलेली आहे आणि त्या तारखेस आपण स्वतः किंवा आपल्या वकिलामार्फत उपस्थित राहून याबाबत आपले लेखी म्हणणे सादर करावे, म्हणून अशा प्रकारचा समन्स येतं, अशा प्रकारची नोटीस येते. तर मित्रांनो, अशा दाव्यामध्ये, अशा अशा पिटिशनमध्ये, अशा अर्जामध्ये ज्यावेळेस अशा प्रकारची कोर्टाची नोटीस किंवा समन्स येते त्यावेळेस आपण तात्काळ स्वतः किंवा आपल्या वकिलामार्फत त्या प्रथम सुरुवातीच्या तारखेस हजर राहणं हे आपल्याला आवश्यक आहे. आपण सुरुवातीच्या तारखेस हजर राहिलेच पाहिजे. जर आपण सुरुवातीच्या पहिल्या तारखेस हजर राहिले नाही तर कोर्ट त्या दिवशी एक्स पार्टी ऑर्डर तुमच्या विरोधात करतं, म्हणजेच की तुम्हाला प्रॉपर समन्स तामील झालेला आहे, नोटीस तामील झालेला आहे. नोटीस तामील होऊन सुद्धा तुम्ही यात हजर होत नाहीत, यातच तुमचं काही इंटरेस्ट दिसत नाही, तुम्ही या केसशी इंटरेस्टेड नाहीत, म्हणून कोर्ट तुमच्या विरुद्ध एकतर्फा आदेश करतं, म्हणजेच की तुम्ही तुम्हाला नोटीस मिळून सुद्धा तुम्ही हजर नाहीत, म्हणून कोर्ट जो काही अर्जदार आहे, जी काही वादी आहे त्या वादीला सदर केसमधील, सदर दाव्यातील, सदर अर्जातील पुढील स्टेप्स घेण्यास सांगतं, पुढील प्रक्रिया सुरू करण्यास सांगतं. तर मित्रांनो, ex parte proceeding, ex parte hearing, एकतर्फी सुनावणी म्हणजे की प्रतिवादीला नोटीस मिळून सुद्धा प्रतिवादी ज्यावेळेस हजर होत नाही त्यावेळेस कोर्ट प्रतिवादी हा गैरहजर आहे म्हणून तसा आदेश करून वादीस त्याची केस ही एकतर्फी सुनावणीसाठी सुरू करतं. सुरू करतं म्हणजेच की त्यामध्ये वादीचा, अर्जदाराचा हा पुरावा रेकॉर्ड केला जातो व अशीच प्रक्रिया चालू राहिली तर अंतिम निकालसुद्धा कोर्ट एकतर्फी बाजूनं देतं. तर बरेच असे पक्षकार असतात की जाणून बुजून एखाद्या प्रोसिडिंगमध्ये हजर होत नाहीत, जाणून बुजून एखाद्या एखाद्या वेळेस नोटीस घेण्यास टाळाटाळ करतात, समन्स घेण्यास टाळाटाळ करतात. तर अशा पक्षकारांसाठी देखील हा धडा आहे की तुम्ही हजर नाही झाला तरी देखील तुमच्या विरुद्ध एकतर्फा आदेश हा कोर्ट देऊ शकतो. अंतिम आदेश, अंतिम न्याय निर्णय सुद्धा कोर्ट तुमच्या विरोधात देऊ शकतं. तुम्हाला एकदा नोटीस मिळाली, तुम्हाला एकदा नोटीस मिळाली म्हणून कोर्टामध्ये रिपोर्ट गेला, कोर्टाने तुमच्या विरोधात एक्स पार्टी म्हणजे एकतर्फा आदेश केला तर कोर्ट तुमची पुन्हा वाट पाहत बसणार नाही. तुमच्या विरुद्ध एकतर्फी निकाल देऊन तुमच्या विरुद्ध कारवाई देखील सुरू केली जाणार. त्यामुळे मित्रांनो, यामध्ये एक पर्याय असतो की ज्यावेळेस तुमच्या विरुद्ध एकतर्फा म्हणजेच की एक्स पार्टी ऑर्डर होते त्यावेळेस तुम्ही नंतर सुद्धा त्यात म्हणजे वेळ न दडवता पुढील तारखेला आपण हजर होऊ शकतो व सदरचा झालेला एकतर्फी आदेश, एक्स पार्टी आदेश हा रद्द करावा म्हणून तुम्ही तुमच्या वकिलामार्फत हजर होऊ शकता. तर मित्रांनो, ही झाली एक्स पार्टी हेअरिंग बाबत. म्हणजे की एक्स पार्टी हेअरिंगमध्ये एकतर्फी सुनावणीमध्ये तुमच्या विरुद्ध एखादा पोटगीचा दावा, पोटगीचा आदेश हा देखील एकतर्फी दिला जाऊ शकतो आणि त्याची वसुली देखील सुरू केली जाऊ शकते. तसेच तुमच्या विरुद्ध एकतर्फी मनाई हुकूम देखील दिला जाऊ शकतो. तसेच तुमच्या विरुद्ध एकतर्फी स्टे देखील कोर्ट देऊ शकतो, एक एक एक्स पार्टी स्टे. तर मित्रांनो, हे झालं एक्स पार्टी म्हणजेच की एकतर्फी सुनावणीची गोष्ट, सुनावणीची प्रक्रिया. तर मित्रांनो, त्यानंतरची आणखीन एक सिव्हिल दावा, एखादा पोटगीचा अर्ज, एखादा वाटणीचा दावा किंवा फौजदारी केसेस सोडून बाकी जे काही सर्व दिवाणी आहेत केसेस, तक्रारी, अर्ज, यामध्ये आणखीन एक प्रक्रिया असते की तुम्हाला नोटीस मिळाली, तुम्ही हजर झालात, परंतु तुमचं तुम्ही काही म्हणणं, लेखी म्हणणं हे सादर केलेलं नाही, म्हणजेच की तुमचा जबाबदाबा, रिटर्न स्टेटमेंट म्हणजेच डब्ल्यू एस आपण कोर्टामध्ये प्रतिवादीने जे दावा तुमच्या विरोधात दाखल केलेला आहे त्याच्या विरोधात तुमचे म्हणणे लेखी स्वरूपात दिलेले नाही.
तर मित्रांनो, याला नो डब्ल्यू एस हिअरिंग म्हणतात. नो डब्ल्यू एस म्हणजेच की विना जबाब विना जबाब एकतर्फी सुनावणी. तर नो डब्ल्यू एस हिअरिंगमध्ये काय असतं की तुम्हाला नोटीस मिळते, तुम्हाला समन्स मिळते, तुम्ही कोर्टात हजर होता, तुम्ही वकिलामार्फत हजर होता, तुम्ही सदर दाव्यामध्ये सदर अर्जामध्ये आमचं म्हणणं देण्यासाठी वेळ मागून घेता आणि तुम्ही शेवटी तुमचं काहीच म्हणणं देत नाही, तुमचे वकिले काहीच म्हणणं देत नाही. तर त्यावेळेस कोर्ट तुमच्या विरोधात नो डब्ल्यू एस ऑर्डर करून म्हणजेच की तुमचा विना जबाब दावा आहे म्हणून सदरची कारवाई, सदर सदरची केस, सदरची सदरच्या केसमधील सदरच्या तक्रारीमधील अर्ज हा पुढील प्रक्रियेला ठेवला जातो, म्हणजेच की पुढील प्रक्रिया चालू राहते. तुमचं एकदा नो डब्ल्यू तुमच्या विरोधात एकदा नो डब्ल्यू एस ऑर्डर झाली की कोर्ट तुमच्या पुराव्याची वाट पाहत बसणार नाही. परंतु यामध्ये एक असा फरक असतो, जरी त्यांनी त्यांचे लेखी म्हणणं दिलं नाही तरी ते वादीच्या साक्षीदारांची तपासणी करू शकतात आणि शेवटी त्यांचं म्हणणं देखील ते देऊ शकतात. परंतु मित्रांनो, थोडक्यात ज्यावेळेस नो डब्ल्यू एस ऑर्डर होते म्हणजे की तुमचा विना जबाब दावा एखादा दावा तुमच्या विरुद्ध सुरू होतो, याचाच अर्थ आहे की तुम्ही तुमचं काही म्हणणं नाही, तुम्ही त्या दाव्याला डिफेंड करत नाही. म्हणून नंतर जर काय एखादी क्रॉस घेतली, एखादा फायनल आर्ग्युमेंट केली, एखादा पुरावा दाखल केला तरी तो देखील कमकुवत पुरावा राहतो. तर मित्रांनो, नो डब्ल्यू एस हिअरिंग आणि एक्स पार्टी हिअरिंग ह्या दोन्हीमधला आपल्याला फरक समजलाच असेल. एक्स पार्टी हिअरिंगमध्ये तुम्हाला नोटीस समन्स मिळून सुद्धा तुम्ही गैरहजर राहता, म्हणून कोर्ट तुमच्या विरुद्ध एक्स पार्टी म्हणजे एकतर्फी आदेश करता आणि जर तुम्ही सदरच्या प्रोसिडिंगमध्ये हजर राहिलाच नाही तर फायनल निर्णयापर्यंत म्हणजेच की अंतिम न्याय निर्णय देखील तुमच्या विरुद्ध एकतर्फी दिला जाऊ शकतो, एक्स पार्टी दिला जाऊ शकतो. तसेच मित्रांनो, नो डब्ल्यू एस ऑर्डरमध्ये विना जबाब दावा आदेश म्हणजेच की तुम्हाला नोटीस मिळालेली असते, तुम्हाला समन्स मिळालेलं असतं, तुम्ही हजर झालेला असतात, परंतु तुम्ही तुमचं लेखी म्हणणं त्या दाव्याच्या विरोधात तुम्ही त्या अर्जाच्या विरोधात तुम्ही दिलेलं नसतं. त्यामुळे तुमचा लेखी तुमचं त्या वादीच्या विरोधात लेखी तुमचं काहीही म्हणणं नाही. कोर्ट असा त्याचा अर्थ काढून तुमच्या विरुद्ध नो डब्ल्यू एस हिअरिंग चालवली जाते. आता एकच यात फरक दोन्हीत आहे की एक्स पार्टी हिअरिंगमध्ये प्रतिवादीच्या वकिलांना क्रॉस घेण्याचा किंवा एखादा पुरावा देण्याचा कुठलाही अधिकार शिल्लक राहत नाही. तर मित्रांनो, नो डब्ल्यू एस हिअरिंगमध्ये तुम्ही डब्ल्यू एस दिलेलं नसतं, परंतु तरीसुद्धा तुम तुमच्या साक्षीदाराचा प्रतिवादीचा वकील हा उलट तपासणी घेऊ शकतो किंवा शेवटी ते युक्तिवादसुद्धा करू शकतात. तर मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला कुठलीही नोटीस कुठल्याही न्यायालयीन प्रक्रियेची नोटीस आल्या असता आपण ती नोटीस घेण्यास टाळाटाळ अजिबात करायचं नाही.
टाळाटाळ केल्याने नवीन प्रश्न व नवीन संकट उभारतात. ती नोटीस आल्यानंतर आपण स्वतः हजर व्हायचं आहे, आपल्या वकिलामार्फत हजर व्हायचं आहे. स्वतः जरी हजर झाला तरी पुढच्या तारखेला आपण आपला वकील लावायचा आहे, कारण एक्सपर्टच्या प्रोव्हिजनमध्ये जर आपल्याला कायदेशीर पूर्ण ज्ञान असेल तर आपण स्वतः देखील त्यात हजर होऊन आपलं म्हणणं देऊ शकतो. परंतु मित्रांनो, कोर्ट प्रक्रियेमध्ये स्वतः कधीही न हजर राहिलेलं चांगलं. तर मित्रांनो, एक्सपार्टी हेअरिंग आणि नो डब्ल्यू एस हेअरिंग यामधला आपल्याला थोडक्यात फरक समजलाच असेल. जर ही माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh हे यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.